नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूर लोकसभा मतदारसंघातील निलंगा तालुक्यात निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. गावगाव महायुतीच्या कॉर्नर बैठका होत आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातील निलंगा तालुक्यात लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे यांच्या प्रचारार्थ तालुक्यात महायुतीच्या वतीने कॉर्नर बैठकांचे आयोजन केले जात आहे. ठिकठिकाणी महायुतीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आहेत. या अंतर्गत काटेजवळगा येथे भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर बैठक संपन्न झाली. यावेळी उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांशी अरविंद पाटील यांनी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक गावखेड्याचा विकास होत आहे. देशात पहिल्यांदाच जनतेला कोणतीही मध्यस्थी न करता सरकारी योजनांचे लाभ मिळत आहेत. गावांमध्ये चांगले रस्ते, घर, पिण्याचे पाणी अशा सर्व सुविधा येत आहेत. हा विकास गाडा असाच पुढे नेण्यासाठी महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन देखील अरविंद पाटील यांनी केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने, शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, जिल्हा संघटन मंत्री संजय दोरवे, निलंगा विधानसभा निवडणूक प्रभारी दगडू सोळंके, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, तालुकाध्यक्ष कुमोद लोबे, शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष भगवान जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक कालिदास रेड्डी, सरपंच शरद सोमवंशी, बूथ प्रमुख प्रदीप रकटे, दयानंद कांबळे, तम्मा माडीबोने, दत्ता मोहोळकर, प्रशांत पाटील, शेडोळचे सरपंच स्वरूप धुमाळ, तुपडीचे सरपंच विशाल गोरे, विनायक गोमसाळे, नागेश पाटील यांच्यासह आदी महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.